सांगलीमध्ये आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे योगेश परुळेकर पक्षनिरीक्षक, राज्य सरचिटणीस दिलीप चितलांगे निरीक्षक, उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य जय शृंगारपुरे पक्षनिरीक्षक यांच्या उपस्थितीमध्ये भव्य कार्यकर्त्यांचा मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांना सांगली विधानसभा लढवण्यासाठी कार्यकर्त्यांकडून मागणी करण्यात आली आहे. तसेच कार्यकर्त्यांची आणि सांगलीच्या विकासासाठी राजसाहेब ठाकरे यांच्यापुढे मांडण्यात येणार आहे. तसेच यावेळी तानाजी सावंत यांनी पक्षाने दिलेली अनेक जबाबदारी मी पार पाडलेल्या आहेत, तसेच ग्रामपंचायत सोसायटीमध्ये सुद्धा काम केलेले आहे, त्यामुळे मला उमेदवारी दिली तर पश्चिम महाराष्ट्रात पहिला अभ्यासू आमदार म्हणून निवडून येऊ अशी ग्वाही यावेळी दिली आहे. यावेळी अनेक कार्यकर्त्यांचे पक्षप्रवेश निरीक्षकांच्या उपस्थितीत करण्यात आले आहेत. यावेळी हजारोंच्या संख्येने मनसैनिक उपस्थित होते.
सगळ्यामध्ये जर तुम्हाला वाटा घ्यायचा असेल तर तुम्हाला आत्तापासनं या सत्तेमध्ये भाग घ्यावा लागेल आणि त्याच्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा बांधणी करायला लागेल. मी तानाजी साहेब सावंतांना सांगू इच्छितो की इथे आपण आता नुसतं बसून चालणार नाही, इथे मला संघटना बांधून पाहिजे तरच तुम्ही निवडणुका लढवू शकाल. तुम्ही जरी तिसरा माणूस जरी आला, तुमच्याकडे एखादा असा माणूस आला की जो केपेबल आहे, तो तुमच्याकडे काय येईल? तुमच्याकडे खाली संघटनाच नसेल तर तुमच्याकडे टेबलवरती बसणारी बूथ ची माणसं आहेत का? तसं नाही आहे. टेबलवरती बसणारी माणसं आणि गटाध्यक्षामध्ये फरक आहे. बूथ प्रतिनिधी म्हणजे गटाध्यक्षांच्या बरोबर प्रत्येक एका गटाध्यक्षाकडे जवळजवळ तुमच्याकडे दहा ते बारा बूथ प्रतिनिधी पाहिजेत. तुमच्याकडे गटाध्यक्षांची संख्या आता एवढी नसेल. बघा कसं आहे, बघा तुम्हाला सांगतो, तेही ओळखतात मला. हे बघून आम्ही हे चांगलं वाटतं सगळं, पण आपण जर आपण कोणाला हे करतोय, शेवटी तुम्हाला निवडणूक लढवून जिंकायची असेल तर तुमच्याकडे खरी स्ट्रेंथ लागते, बरोबर आहे की नाही? तर त्याच्यामुळे मी तुम्हाला आता सांगतो की हे सगळ्यांसमोर बोलण्यासारखं नाही. आपण मला अशी अपेक्षा आहे की मी मी तानाजी सावंतांना मी हे सांगतो आता की पुढच्या ज्या आपल्या सगळ्या मीटिंग्स होतील त्या मला फक्त पदाधिकाऱ्यांच्या पाहिजेत. जर लोक असतील तर आपण त्यांना ॲड्रेस करूया, कारण त्यांना मला भेटायला आवडेल, तुम्हाला सुद्धा त्यामुळे त्यांच्याशी संपर्क साधता येतो. पण त्याच्यानंतर लगेचच मला फक्त आणि फक्त पदाधिकाऱ्यांची मीटिंग लागणार आहे, बरोबर? त्यामुळे मला पदाधिकाऱ्यांशी बोलायचं आहे, पदाधिकाऱ्यांशी वन टू वन आपल्याला डिस्कशन करायचं आहे. कारण जर तुम्हाला निवडणुका खरंच लढवायच्या असतील, पुढे येणारा जो काय तुमचा तासगाव आहे, जत आहे, इस्लामपूर आहे, ह्या सगळ्या ज्या ठिकाणी जायचं आहे तिकडे आपल्याला खरी स्ट्रेंथ बघायची आहे. कारण पुढचा आत्ता दौरा साहेबांचा हा तेरा तारखेचा दौरा संपला की कदाचित सतरा तारखेनंतर पश्चिम महाराष्ट्राचा दौरा सुरू होईल. तोपर्यंत आपल्याला इकडची तयारी करायला लागेल आणि खरी परिस्थिती आपल्याला साहेबांसमोर मांडायला लागेल.
कारण आता साहेब जिकडे जिकडे जात आहेत तिकडचे तिकडचे उमेदवार डिक्लेअर करतायत, कळलं का? तर मी परत तुमची सगळ्यांची माफी मागतो, अगदी स्पेशली महिलांची, की तुम्हाला बराच वेळ ब- बसायला लागलं. तुम्ही तुमच्या कामाला आता प्लीज जाऊ शकता. आणि बाकीच्या कार्यकर्त्यांना सुद्धा धन्यवाद, तुम्ही इथे आलात. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व आलेले आहेत, आपले निरीक्षक आलेले आहेत, त्यासाठी आपली ताकद असायला हवी. आपण निवडणूक लढवू शकतो की नाही, आपली बांधणी किती आहे, आपण काय काम करतो पक्षाचं, हे तपासणी करायला हे निरीक्षक या ठिकाणी आलेले आहेत. आणि बऱ्यापैकी आपली बांधणी, वरिष्ठ बांधणी सगळी झालेली आहे. सांगली विधानसभेतली पन्नास टक्के गटाध्यक्षही झालेले आहेत, पन्नास टक्के राहिले ते आपल्याला येत्या दहा पंधरा दिवसामध्ये पूर्ण करायचे आहेत, कारण सन्माननीय राजसाहेबांचा दौरा होणार आहे. या दौऱ्यापूर्वी आपली संपूर्ण बांधणी पूर्ण व्हायला पाहिजे अशी मी आपल्या सर्वांकडनं अपेक्षा करतो. आज या मेळाव्याच्या निमित्तानं काही गोष्टी खास करून मी सर्वांसमोर, या मला बंद रूममध्ये बोलायच्या होत्या, काही गोष्टी बंद रूममध्ये बोलायच्या असतात, पण ह्या गोष्टी लपून राहिलेल्या नाहीयेत. या गोष्टी सर्व सांगली शहराला समजलेल्या आहेत. सध्या आता तुम्ही मला बोलवलं, ज्या लोकांचा मेळावा तुम्ही घेतला, बैठक घेतली, त्या लोकांनाही मीच पद दिलेले आहेत, त्या लोकांनाही मीच मोठं केलंय. फक्त काय होतं साहेब, एक काळ असा होता की माझ्याकडे चांगल्या ताकदीचे सहकारी होते. अचानक दोन हजार चौदाला भाजपची सत्ता आली, अनेक लोक भाजपमध्ये शिवसेनेमध्ये गेले, नंतर ते दोन हजार एकोणीस मध्ये गेले आणि पूर्ण सांगली शहर मोकळं झालं होतं. मग मी काय केलं, जे आता माझ्याबरोबर सामान्य कार्यकर्ते होते त्या सामान्य कार्यकर्त्यांना ठीक आहे चला, नाही त्यांची कुवत आहे पण तरी पण चला आता पद रिक्त ठेवण्यापेक्षा मी त्यांना जबाबदाऱ्या दिल्या. म्हणजे जो माणूस रिक्षा चालवत फिरत होता त्याला मी शहराध्यक्ष केलं. नुकता शहराध्यक्ष केला नाही तर त्याला व्यवसायात पण मदत करून त्याचा आर्थिक हे वाढवलं. दुसरं आमचं आता प्रवेश केला सुरेश, त्यांचे.